इतिहासाला नतमस्तक करणारी छत्रपती शिवाजी महाराजांची शौर्यगाथा Devotional Dairies Bhakti Sagar. तो काळ अंधाराचा होता. माती गुलाम होती. स्वाभिमान दडपला जात होता. आणि तेव्हाच सह्याद्रीच्या कुशीत एक तेजस्वी सिंह जन्माला आला. छत्रपती शिवाजी महाराज. ते नाव नाही, तो मंत्र आहे, तो शौर्य आहे, तो भक्ती आहे, तो हिंदवी स्वराज्याचा श्वास आहे. ही आहे Devotional Dairies Bhakti Sagar, जिथे इतिहास भक्तीतून जिवंत होतो. शिवनेरी किल्ला हा सह्याद्रीच्या कुशीत उभा असलेला दगडागणिक शौर्य साठवून ठेवलेला एक पवित्र साक्षीदार आहे. याच शिवनेरीवर 1630 साली एक तेजस्वी बालक जन्माला आलं, शिवबा. आई जिजाऊंच्या मांडीवर वाढणारा हा शिवबा केवळ एक साधा बालक नव्हता, तर भविष्यात उभ्या राहणाऱ्या स्वराज्याचा स्वप्नवत अंकुर होता. जिजामातांनी लहानपणापासूनच त्याच्या मनावर धर्म, स्वाभिमान आणि कर्तव्याचे संस्कार खोलवर रुजवले. त्या शिवबाला नेहमी सांगायच्या की देवावर अढळ विश्वास ठेवावा, कारण देव धैर्य देतो आणि जेव्हा अन्याय दिसेल तेव्हा त्याच्या विरुद्ध तलवार उचलायला मागे हटू नये. ही शिकवण केवळ शब्दांपुरती मर्यादित नव्हती, तर ती शिवबाच्या रक्तातच मिसळली होती. बालपणात रामायण ऐकून त्याने मर्यादा, सत्य आणि आदर्श आत्मसात केले आणि रामाचं जीवन त्याच्यासाठी राजधर्माचा मार्ग ठरलं. महाभारत ऐकताना त्याने भीमाचं बळ शिकलं, मात्र ते बळ दुष्टपणासाठी नव्हे तर धर्मरक्षणासाठी वापरण्याचा संकल्प केला. या सगळ्या संस्कारांच्या केंद्रस्थानी भवानी माता होती. शिवबा रोज भवानी मातेपुढे नतमस्तक होत असे आणि तिच्याकडे विजय नव्हे तर योग्य मार्ग मागत असे. भवानी मातेवरील ही अढळ श्रद्धाच पुढे शिवाजी महाराजांच्या शौर्याचं मूळ ठरली. म्हणूनच शिवाजी महाराजांचं शौर्य केवळ तलवारीतून जन्माला आलं नाही, तर ते भक्तीतून, संस्कारातून आणि धर्मनिष्ठेतून घडत गेलं. वय फक्त 16 वर्ष असताना हातात अनुभव कमी होता, पण शिवबाच्या छातीत स्वप्नांचा महासागर दडलेला होता. समोर बलाढ्य सुलतानशाही, मोठमोठे किल्ले, हजारोंची फौज आणि स्वराज्याचा विचारही गुन्हा मानला जाणारा तो काळ होता. मात्र त्या अंधारात एक तेजस्वी विचार पेटला होता आणि तो म्हणजे शिवबा. शिवबाच्या मनात एक अढळ ध्येय होतं, हे स्वराज्य माझं नाही, तर देवाने माझ्या हाती दिलेलं कर्तव्य आहे.
ही भावना गर्वाची नव्हती, तर कर्तव्याची होती. त्यामुळे शिवबाने आधी तलवार उचलली नाही, तर विचार उचलला. तोरणा किल्ल्याची रचना, त्याचे दरवाजे आणि पहारा व्यवस्था यांचा सखोल अभ्यास करून नियोजन करण्यात आलं. अवघ्या 16 वर्षांचा हा तरुण भीतीला ओळखत होता, पण तिला जिंकण्याचं धाडसही त्याच्याकडे होतं. किल्ल्यावर चाल करण्याआधी शिवबाने भवानी मातेपुढे मस्तक टेकवून विजय नव्हे तर धैर्य मागितलं. रात्रीच्या शांततेत अचूक हालचाली, निःशब्द पावलं आणि निर्धारलेलं मन याच्या बळावर तोरणा किल्ला जिंकला गेला. तो केवळ एक किल्ला नव्हता, तर स्वराज्याचा पहिला श्वास होता. त्या क्षणापासून सह्याद्रीच्या द्याखोयात शिवाजी महाराज हे नाव दुमदुमू लागलं. सुलतानशाही हादरली आणि जनतेच्या मनात आशेचा दिवा पेटला, कारण सर्वांना कळून चुकलं होतं की हा मुलगा राजा होण्यासाठी नव्हे, तर इतिहास घडवण्यासाठीच जन्माला आला आहे. अफजलखान हा अहंकाराचा डोंगर होता, जो शिवाजी महाराजांना संपवण्याच्या गर्वाने सह्याद्रीत आला होता. मात्र युद्ध सुरू करण्यापूर्वी महाराजांनी भवानी मातेला नतमस्तक होऊन आपल्या मार्गाची शुद्धता मागितली. प्रतापगडाच्या पायथ्याशी झालेल्या भेटीत अफजलखानाच्या कपटाचा अंदाज येताच शिवाजी महाराजांनी क्षणार्धात वाघनखांचा प्रहार केला. त्या क्षणी जय भवानी, जय शिवाजी हा जयघोष दुमदुमला. हा प्रसंग केवळ एका सरदाराचा वध नव्हता, तर अधर्मावर धर्माचा, अहंकारावर न्यायाचा आणि अन्यायावर शौर्याचा विजय होता. औरंगजेबाच्या दरबारात शिवाजी महाराजांना जाणीवपूर्वक अपमान सहन करावा लागला आणि त्यानंतर त्यांना कैदेत ठेवण्यात आलं. परिस्थिती अत्यंत कठीण असतानाही महाराजांनी क्षणभरही धैर्य सोडलं नाही. देवावर अढळ श्रद्धा, तीक्ष्ण बुद्धी आणि अचूक नियोजन यांच्या बळावर त्यांनी मिठाईच्या पेटीतून इतिहासातील सर्वात धाडसी पलायन साध्य केलं. या घटनेने जगाला एक संदेश दिला, देवावर विश्वास आणि मनात निर्धार असेल तर शत्रूचा किल्ला देखील तुरुंग ठरू शकत नाही. 6 जून 1674 रोजी रायगडावर शंखनाद आणि ढोलताशांच्या गजरात इतिहासाचा सुवर्णक्षण उजळून निघाला. जनतेच्या डोळ्यात आनंदाश्रू होते, कारण त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. हा केवळ एका राजाचा अभिषेक नव्हता, तर भक्ती, न्याय आणि जनतेच्या विश्वासावर उभ्या असलेल्या स्वराज्याची अधिकृत घोषणा होती. या क्षणाने स्वराज्याला एक समर्थ राजा मिळाला आणि सामान्य जनतेला आपला रक्षणकर्ता, एक देवदूत लाभला.
शिवाजी महाराजांसाठी शौर्य म्हणजे केवळ तलवारीचं बळ नव्हतं, तर उच्च नैतिक मूल्यांची जोपासना होती. स्त्रियांचा सन्मान राखणं, शत्रूवरही अन्याय न करता न्यायाने वागणं, धर्माची रक्षा करणं आणि जनतेसाठी स्वतःचं सर्वस्व अर्पण करणं हेच त्यांच्या शौर्याचं खऱ्या अर्थाने स्वरूप होतं. महाराज प्रत्येक युद्धाआधी देवाचं स्मरण करत, कारण त्यांना ठाम विश्वास होता की देवाची साथ असेल तर पराक्रमाला योग्य दिशा मिळते. त्यांचा हा अढळ विश्वासच सांगतो की देव सोबत असेल तर इतिहास आपलाच होतो. आजही जर तुम्हाला भक्ती हवी असेल, इतिहासातून प्रेरणा हवी असेल आणि मनाला शांती हवी असेल, Devotional Dairies Bhakti Sagar हा चॅनल तुमच्यासाठी आहे. इथे शिवरायांची शौर्यगाथा, दत्तगुरू, गणपती, भवानी मातेची भक्ती आणि आत्म्याला जागवणाऱ्या कथा आहेत. जर तुम्ही खरे शिवभक्त असाल, जर तुम्ही भक्तीवर विश्वास ठेवत असाल, जर तुम्हाला इतिहास जिवंत अनुभवायचा असेल, आजच Devotional Dairies Bhakti Sagar channel follow करा, लाईक करा, कॉमेंटमध्ये लिहा आणि शेअर करा प्रत्येक शिवप्रेमीला. जोपर्यंत सह्याद्री उभी आहे तोपर्यंत शिवाजी महाराज अमर आहेत. जय भवानी, जय शिवाजी.